Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळे जिल्हा पोलिसांनी तब्बल एकोणऐंशी लाख रुपयांचा मुद्देमाल फिर्यादींना केला परत. पोलिसांच्या कामगिरीचे कौतुक, तक्रारदारांनी व्यक्त केले ऋण. धुळे जिल्ह्यात वेगवेगळ्या घटनांमध्ये दाखल झालेल्या गुन्ह्यांचा योग्य रीतीने तपास करीत तब्बल एकोणऐंशी लाख रुपयांचा मुद्देमाल फिर्यादींना हस्तांतरित करण्यात आलाय. पोलीस प्रशासनाच्या या कामगिरीचे कौतुक होत असून फिर्यादींनी पोलिसांचे मनापासून आभार व्यक्त केलेत. नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांच्या आदेशाने आणि जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करण्यात आली.
निमित्तानं मी हे सांगू इच्छितो की समाजाच्या सहभागाशिवाय पोलिसांकडनं कुठलीही कारवाई म्हणजे फलदायी होणार नाही. त्याच्यामुळे सहभाग समाजाचा अत्यंत असणं गरजेचं आहे. संबंधित ठिकाणी सी सी टी व्ही असणं गरजेचं आहे. तक्रारदाराने निर्भयपणे पोलीस स्टेशनपर्यंत येऊन आम्हाला कळवणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे समाजामध्ये ज्या अपक्रिया चालू असतात त्याच्या देखील माहिती समाजाने पोलिसांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे, जेणेकरून त्यांच्याकडनं आपण कारवाई करू शकतो त्यांच्यावर.
आज पोलीस मुख्यालयात विशेष कार्यक्रमात हा मुद्देमाल हस्तांतरित करण्यात आला. चोरीस गेलेल्या रकमेसह मोटरसायकल, बुलेट, मोबाईल, ट्रॅक्टर अशा एकूण एकशे सहा फिर्यादींमधील हस्तगत केलेला अठ्याहत्तर लाख एक्क्याण्णव हजार आठशे त्रेपन्न रुपयांचा मुद्देमाल परत करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अधीक्षक श्रीकांत धिवरे होते. प्रास्ताविक अपर अधीक्षक किशोर काळे यांनी केले, तर आभार गुन्हे शाखेचे निरीक्षक श्रीराम पवार यांनी मानले. फिर्यादींच्या वतीने सुशीलाबाई ठाकूर, सुनील सोनार, नाना पाटील, राजेंद्र सावळे, संदीप पंचभाई यांनी मनोगत मांडले.
मोटरसायकल चार एप्रिलला स्टेडियममधून हरवलेली होती, म्हणजे चोरांनी नेलेली होती. पण बाकीचे लोक सांगायचे बुवा काही जाऊ नको म्हणे पोलीस स्टेशनमध्ये, काही मिळत नाही, अमुक नाही तमुक नाही. पण मग बाकी लोक चांगलं राहतात, ते म्हणे बुवा त्या डिपार्टमेंट विश्वास ठेव म्हणे, तू फक्त जाऊन त्या तक्रार नोंद म्हणे, तुझी मोटरसायकल तुला मिळेल म्हणे. मग मी त्याच पद्धतीने पश्चिमला गेलो, तर तक्रार नोंदवली, तर मला एक वर्षात माझी मोटरसायकल मिळाली. त्या क्षणाचा मी आनंद सांगतो सर, मी काम.
कार्यक्रमाला जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांचे प्रभारी यांची उपस्थिती होती. प्रतिनिधी कार्तिक सोनवणे, झेप मराठी, धुळे. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.